मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, शांती हा शब्द आपल्या सुपरिचित आहे आणि शांतता ही नक्कीच सर्व व्यक्तींना हवी आहे. पण आपण जेव्हा अंतर्मुख होऊन स्वतःचाच जेव्हा विचार करतो तेव्हा एक गोष्ट नक्कीच आपल्याला लक्षात येते, ती म्हणजे आपल्या अंतरंगातून, आपल्या मनातून शांत आपण नाही, शांतता ही हरवलेली आहे. आपण जेव्हाही आपल्यातील मनाचा विचार करतो तर मन हे सैरवैर इकडे तिकडे धावताना आपल्याला दिसते, म्हणजे अशांत मन दिसते, म्हणजे शांत आपण नाहीच. शांत का नाही याचा जेव्हाही आपण विचार करतो तर एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे आपण आपली तुलना इतरांशी करतो. इतर कसे आहेत तसे आपण नाहीत असा जेव्हाही आपल्या मनामध्ये विचार येतो तेव्हा आपण अशांत होऊन जातो. आपल्याकडे शिक्षण तसे नाही दुसऱ्यांसारखे म्हणून आपण अशांत होतो. आपल्याकडे गाडी दुसऱ्यांसारखी नाही म्हणून आपण अशांत होतो. समोरच्या व्यक्तीकडे ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडे नाही म्हणून आपण अशांत होतो. समोरच्या व्यक्तीचे व्यक्तिमत्व जसे आहे तसे आपण नाही म्हणून आपण अशांत होतो. समोरच्या व्यक्तीचे बोलणे जसे आहे तसे आपण नाही म्हणून आपण अशांत होतो. समोरच्या व्यक्तीचे आईवडील जसे आहेत तसे आपले नाही म्हणून आपण अशांत होतो. असा छोट्या छोट्या गोष्टी जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लक्षात येते की आपण कुठल्या तरी गोष्टीशी, इतर व्यक्तींशी तुलना करतो आहे आणि तुलना केल्यामुळेच अशांतता आपल्यात निर्माण होत आहे हे लक्षात येते. म्हणून मित्रांनो, जर तुलना करणे आपण सोडून दिले तर नक्कीच आपण अंतर्मुख होऊ. आपल्यात काय चांगले आपण आणू शकतो, आपण कसे चांगले बनू शकतो, आपण विचार कसे आपण चांगले समृद्ध करू शकतो, आनंददायी कसे आपल्याला ठेवू शकतो, हाच जर अंतर्मुख होऊन विचार केला तर नक्कीच आपण खूप शांत, खूप चांगले बनू शकतो. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद.
आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी करण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.